25 जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करतो. जिल्हा निवडणूक कार्यालयाच्या वतीने 9व्या वर्गातील मंजिरी अलोने हिची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणुकीच्या पवित्र कार्यात सहभाग घेऊन लोकशाही बळकट करण्याचे आवाहन तिने सर्व नागरिकांना केले आहे. वयाची 18 वर्षे पूर्ण करणाऱ्या युवक युवतींनी मतदार यादीमध्ये आपले नाव अवश्य नोंदवावे. सर्वसमावेशक, सुलभ व सहभागपूर्ण ही यंदाच्या निवडणुकीची थीम आहे. धनुर्विद्यापटू अचूक लक्ष्यवेध साध्य करण्यासाठी एकाग्रतेचा सराव करतो. स्वसहभागातून तो लक्ष्याचा अचूक वेध घेतो. त्याचप्रमाणे लोकशाही बळकट करण्यासाठी निवडणूक प्रक्रियेत सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. मजबूत लोकशाही निर्माण करण्याकरिता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे. मतदार यादीत नाव नोंदविण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी व सुलभ आहे. मतदान अधिकारी यांच्याकडे जाऊन किंवा ऑनलाईन पद्धतीने आपण आपल्या नावाची नोंद करू शकतो. 18 वर्षावरील सर्वांनी मतदान नोंदणी करण्याचे आवाहन मंजिरी अलोणे हिने केले आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.